सध्या केवळ महाराष्ट्रातच नाही तर देशभरात बारामती मतदारसंघ चांगलाच गाजतोय. कारण यंदा बारामतीतलं राजकारणातलं मातब्बर असलेलं पवार कुटुंब फुटलंय. बारामतीत नणंद विरुद्ध भावजाई अशी लढत स्पष्ट झाली आहे. महायुतीकडून अजित पवारांच्या पत्नी sunetra pawar या रिंगणात आहेत, तर महाविकास आघाडीकडून सुप्रिया सुळे या रिंगणात उतरल्या आहेत. आणि या हाय प्रोफाईल लढतीमुळे संपूर्ण देशाचं लक्ष सध्या बारामतीकडे लागलंय. मात्र ही जी पवार विरुद्ध पवार लढत बारामतीत होतीये, ही अनेकांना वाटतंय की ही पहिल्यांदाच होतीये. मात्र असं नाहीये. या आधी देखील पवार कुटुंबातल्याच एका व्यक्तीविरोधात खुद्द शरद पवारांनीच प्रचार केला होता आणि याचे दाखले इतिहासात बघायला मिळतात. त्यामुळे यंदा होणारी पवार विरुद्ध पवार ही लढत पहिली नसून ही लढत दुसरी आहे. नेमकं कोणाविरुद्ध त्यावेळी कोण लढलं होतं आणि त्यावेळची एकंदरीतच परिस्थिती काय होती, या सगळ्यांचाच मागोवा घेऊया आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. सध्या महाराष्ट्रासाठी आणि संपूर्ण देशासाठी बारामती हा स्टार मतदारसंघ झालाय. या मतदारसंघात बारामतीतल्या प्रतिष्ठित पवार कुटुंबातल्याच सून आणि लेक एकमेकींच्या समोरासमोर आहेत. खरं तर 7 महिन्यापूर्वीच ajit pawar शरद पवारांची साथ सोडत भाजपमध्ये दाखल झाले आणि सरकारमध्ये सामील झाले. त्यानंतर निवडणूक आयोगानं पक्ष आणि चिन्ह काही अटी शर्थींवर अजित पवारांना दिलं. त्यामुळे पक्ष चिन्ह गेलेले शरद पवार या वयात आपल्या मुलीचं राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी झगडताना दिसतायत. आजवर शरद पवारांनी राजकारणासाठी महाराष्ट्रातले अनेक कुटुंब फोडले असा आरोपही त्यांच्यावर केला जातो. मात्र आता खुद्द पवारांचंच कुटुंब फुटल्यामुळे बारामतीत पवार विरुद्ध पवार अशी लढत होताना दिसतीये. मात्र तुम्हाला माहिती आहे का की आता जी पवार विरुद्ध पवार आपल्याला लढत होताना दिसतीये ती यापूर्वी देखील बारामतीत झाली होती. त्यावेळी शरद पवार हे एकटे होते आणि त्यांचं संपूर्ण कुटुंब हे दुसऱ्या पक्षाचा प्रचार करत होतं. म्हणजे थोडक्यात शरद पवारांविरुद्ध संपूर्ण कुटुंब त्यावेळी उभं होतं. नेमकी त्यावेळी काय स्थिती होती ते बघूयात. 64 वर्षापूर्वी पवार विरुद्ध पवार अशी लढत बारामतीत झाली होती. शरद पवार यांच्या आई शारदाबाई पवार या शेकापच्या नेत्या होत्या हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. याचा उल्लेख शरद पवार अनेकदा आपल्या भाषणात करतात. त्यामुळे शरद पवारांच्या घरात शेकापचं वातावरण होतं. सगळेजण शेकाप या पक्षाचं काम त्यावेळी करत होते. मात्र शरद पवार हे पुण्यात शिक्षणासाठी होते. त्याच वेळी त्यांनी काँग्रेसचा झेंडा हाती घेतला आणि ते काँग्रेससाठी काम करायला लागले. यशवंतराव चव्हाण यांनी त्यांना युवक काँग्रेसचं सचिव म्हणून नियुक्त केलं आणि त्याच दरम्यान म्हणजे 1957 मध्ये बारामतीतून काँग्रेसचे केशवराव जेधे निवडून आले.
मात्र त्यांचं 2च वर्षात निधन झालं आणि बारामती मतदारसंघात पोटनिवडणूक लागली. वडिलांच्या निधनानंतर काँग्रेसनं केशवराव जेधे यांच्या मुलालाच म्हणजे गुलाबराव जेधे यांना उमेदवारी दिली आणि दुसरीकडे शरद पवार यांचे सख्खे भाऊ वसंतराव पवार यांना शेकाप या पक्षानं त्यांच्याच विरोधात उमेदवारी दिली. त्यामुळे शरद पवारांची द्विधा मनस्थिती झाली. एका बाजूला आपल्या घरातला आपला सख्खा भाऊ तर दुसऱ्या बाजूला आपला पक्ष, अशा मनस्थितीत शरद पवार असताना त्यांनी आपल्या मनातली व्यथा वसंतराव पवार यांच्याकडे बोलून दाखवली. त्यावेळी वसंतराव पवार यांनी शरद पवारांना स्पष्ट सांगितलं की तू वेगळी विचारधारा स्वीकारली आहेस, तू वेगळ्या पक्षाचं काम करतोयस, त्यामुळे तू त्याच विचारधारेच्या पक्षाचा प्रचार कर. आणि याला दुजोरा शरद पवारांच्या आई शारदाबाई यांनी देखील दिला. त्यामुळे द्विधा मनस्थितीत अडकलेले शरद पवार हे मोकळे झाले आणि त्यांनी शेवटी आपल्याच सख्या भावाविरुद्ध प्रचार केला. त्यावेळी पवार यांचं संपूर्ण कुटुंब शेकापचे उमेदवार असणाऱ्या वसंतराव पवार यांचा प्रचार करत होतं, तर दुसरीकडे शरद पवार काँग्रेसचे उमेदवार गुलाबराव जेधे यांचा गावोगावी जाऊन प्रचार करत होते. शेवटी त्यावेळी काँग्रेसनं प्रतिष्ठेच्या केलेल्या या पोटनिवडणुकीत जेधे विजयी झाले. आपल्या राजकारणाच्या सुरुवातीच्याच कारकिर्दीत शरद पवारांनी आपल्या सख्या भावाविरोधात प्रचार केला आणि आपल्या सख्या भावाचाच पराभव होण्यास ते काही अंशी कारणीभूत ठरले. त्यामुळे आता होत असलेली पवार विरुद्ध पवार ही लढत बारामतीतील लढत या आधीच म्हणजे 64 वर्षापूर्वीच झाली होती आणि खुद्द शरद पवारच यांनीच स्वतःच्या भावाविरोधात त्यावेळी दंड थोपटले होते. कदाचित याचीच पुनरावृत्ती आता पुन्हा होताना दिसतीये. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.